एक साधं ऑपरेशन मृत्यूचं कारण कसं ठरू शकतं असा प्रश्न विचारला जातोय. हे बघा, विषय खूप महत्वाचा आहे. एका फिट आणि सक्सेसफुल बॉडी बिल्डरची अचानक डेथ होणं हे त्याच्या चाहत्यांसाठी आणि पूर्ण फिटनेस जगतासाठीच खूप धक्कादायक घटना असते. रिसेंटलीच एक फेमस बॉडी बिल्डर Varinder Ghuman हे शोल्डर पेन होत असल्याने हॉस्पिटलला गेले. डॉक्टरांनी सर्जरीचा सल्ला दिला. सर्जरी सक्सेसफुल झाल्याचंही सांगितलं. पण अचानक काही वेळात त्यांना कार्डियाक अरिथमियाज होतो आणि काही वेळातच मृत्यू. आणि हे सगळं घडत असताना एक प्रश्न पुन्हा एकदा समोर आलाय, तो म्हणजे व्हे प्रोटीन्स आणि अदर बॉडी बिल्डिंग सप्लिमेंट्स खरंच आपल्या शरीरासाठी धोकादायक आहेत का? चला तर मग फॅक्ट्स आणि रिसर्च काय सांगतात ते पाहूयात. आपण काय हवेत बोलणार नाही, फक्त वैज्ञानिक आधारांवरच बोलूयात. Journal of International Society of Sport Nutrition सांगतंय की व्हे प्रोटीन हे योग्य प्रमाणात घेतलं तर सुरक्षित आहे. पण त्यात त्यांनी एक क्लॉज जोडलाय. त्यामध्ये त्यांनी सांगितले की त्याला Kidney आणि लिव्हरचे प्री एक्झिस्टिंग डिसीज नसायला पाहिजे. आणखीन बऱ्याच स्टडी झालेल्या आहेत, तसेच काही क्लिनिकल केस रिपोर्ट्सही आहेत. ते काय सांगतात तर व्हे प्रोटीन असेल, क्रिएटिन असेल किंवा बी सी डबल ए हे सप्लिमेंट्स जर आपण रिक्वायर्ड अमाऊंटमध्ये घेतले, म्हणजे आपल्या बॉडीच्या गरजेनुसार घेतले, तर आपल्या मसल ग्रोथसाठी आणि मसल रिकव्हरीसाठी फायदेमंद ठरू शकतात. पण Quality आणि dosage ची काळजी घेणं खूप महत्वाचं आहे, कारण काही रिपोर्ट्समध्ये सांगितलं गेलं की या सप्लिमेंट्समध्ये हेवी मेटल्सचं कंटॅमिनेशन किंवा adulteration असेल, यामुळे परत Kidney आणि लिव्हरवर खूप वाईट परिणाम होत आहे आणि ज्यांना Kidney आणि लिव्हरचे डिसीज आहेत त्यांच्यासाठी तर हे धोकादायकच आहे. आणि जसं की मी सांगितलं की रिक्वायर्ड अमाऊंट माहीत असणं महत्वाचं आहे आणि ती प्रत्येकाच्या बॉडी टाईप आणि बॉडी कंपोजिशन नुसार वेगळी असू शकते. म्हणूनच आपण काय सप्लिमेंट घेतोय, किती घेतोय आणि का घेतोय या प्रश्नांची नीट विचारणा करूनच आणि योग्य ती माहिती मिळवूनच त्याचा वापर करा. धन्यवाद.